जय जिजाऊ मित्रांनो, तुमच्या आमच्या कुंडलीतील ग्रहदोष सांगून तुम्हाला आम्हाला लुटणारे अनेक बुवा महाराज तुमच्या आजूबाजूला आहेत. कोणी कधी धर्मामधले दोष काढते, कोणी कधी तुमच्या आमच्या वैयक्तिक आयुष्यामधले दोष काढते आणि ते दोष तुम्हाला आम्हाला सांगून, आपलेच दोष आपल्याला सांगून आपल्याकडूनच पैसे उकळण्याचा धंदा हा गेल्या हजारो वर्षापासून सुरू आहे. आणि हे सगळं काय ते तुमचं नारायण नागबळी असेल, कालसर्प असेल, राहू केतू असेल, याचा त्रास कमी होता की काय म्हणून अलीकडच्या काळात सरकारनं म्हणजे सरकारच्या परवानगीनं रिझर्व्ह बँकेच्या नियमनाखाली आता एक नवीन, या नव्या युगामध्ये एक नवीन दोष, क्रेडिट दोष तुमच्या आमच्या कुंडलीमध्ये त्यानं प्रवेश केलेला आहे. पण हा दोष केवळ तुमच्या एका विशिष्ट गोष्टीपुरताच तो आता मर्यादित राहिलेला नाही, तर त्याच्या माध्यमातून या दोषामुळं तुमचं आमचं सगळ्यांचं आयुष्य आता कसं उद्ध्वस्त होत आहे आणि तुमचेच दोष तुम्हाला सांगून कसं लुटलं जात आहे याचं मी एक तुम्हाला एक लाईव्ह उदाहरण या ठिकाणी दाखवणार आहे. आणि माझ्या आयुष्यामध्ये नेमका काय फरक पडणार आहे, तर ह्या दोषामुळे तुमचं नुसतं माझ्या आयुष्यामध्ये नेमका काय फरक पडणार आहे, तर ह्या दोषामुळे तुमचं नुसतं आयुष्यच उद्ध्वस्त होत नाही, तर एखादा विद्यार्थी शाळा शिकत असेल आणि त्याचा जर चांगल्या ठिकाणी प्रवेश भेटत असेल तर त्याला त्या ठिकाणी काही कारणामुळे प्रवेश मिळत नाही.
असाल की या दोषामुळे आता तुम्ही म्हणत असाल की या दोषामुळे.
दुसरीकडे एखाद्याचं लग्न ठरत असेल, ठरलेलं लग्न मोडण्याची धमकसुद्धा या दोषामध्ये आहे. आणि हा जो काही पंडितजी बनलेला आहे तर याची जी काही गुरु आहे तर ती गुरु माऊली म्हणजे या देशाची रिझर्व्ह बँक आहे, ती त्याच्यावर नियमन करते, म्हणजे एक प्रकारे त्याला ऑपरेट करते असं म्हणायला हरकत नाही. आणि त्याच्या त्या रिझर्व्ह बँकेच्या वरचे जे काही सगळ्यात मोठे महर्षी आहेत, जे सदानकदा विदेशामध्ये असतात आणि अधूनमधून भारतात येतात, तर त्यांच्या परवानगीनं दोन हजार सतरामध्ये यांनी जो काही या मुक्त हस्ते जे खाजगीकरणाच्या नावाखाली जी काही परवानगी दिलेली आहे तर त्यातून हे सगळं सुरू आहे. मग त्याच्या माध्यमातून हा दोष जर तुमच्या कुंडलीमध्ये असेल तर तुम्ही नोकरी करत असाल तर त्या नोकरीमध्ये त्या दोषामुळे तुम्हाला प्रमोशन भेटणार नाही, बदली मागत असेल तर बदली भेटत नाही. एखादा पोरगा जर U P S C M P S सीची परीक्षा पास होत असेल चांगल्या गुणाने, भारतातून टॉपर येत असेल, मात्र त्याच्या कुंडलीमध्ये जर तो दोष असेल तर त्याला इंटरव्ह्यूमध्ये किंवा त्याच्या कागदपत्राची पडताळणी करताना त्याला त्या दोषामुळे नाकारलं जाऊ शकतं. आणि या दोषाचं नाव आहे सिबिल, म्हणजे सिबिल नावानं ओळखलं जायचं. सिबिलचं मूळ जे नाव आहे तर त्याचं नाव आहे credit information bureau India limit India limited. आता ती सिबिल TransUnion या विदेशी कंपनीच्या घशात घातलेली आहे आणि सध्या भारतामध्ये अशा चार कंपन्या या क्षेत्रामध्ये काम करत आहेत. पहिली आहे TransUnion म्हणजे सिबिल, दुसरी आहे Equifax, Experian आणि Highmark म्हणजे ज्याला सी I R F असंही म्हणतात. आता त्याचं एक लाईव्ह गंमत तुम्हाला मी या ठिकाणी दाखवत आहे.
ती म्हणजे ही बघा तुम्ही, आता मी या ठिकाणी गुगल क्रोम ओपन केलेलं आहे. गुगल क्रोम ओपन केल्याच्या नंतर हे बघा, हे गुगल क्रोम या ठिकाणी ओपन केलं. या ठिकाणी मी सिम्पली पी टाईप करतोय, म्हणजे मला हे पैसा बाजारचं सिबिल आलेलं आहे. सध्या ही साईट्स तुम्हाला कमी पैशामध्ये किंवा मोफत सिबिल पाहायला देते, लॅटेस्ट स्कोअर तुम्हाला देते. बाकीच्या ज्या काही कंपन्या तुमचंच सिबिल स्कोअर पाहायचं तुमच्याकडून चारशे पाचशे हजार बाराशे रुपये घेतात. आता हे बघा, याला क्रेडिट रिपोर्ट मी ओपन केलं, मी आधीच लॉग इन केलं होतं त्याच्यामुळे डायरेक्ट ते लॉग इन होईल. या ठिकाणी हा माझा स्वतःचा स्कोअर आहे. Your credit score needs attention इथं लाल अक्षरामध्ये आलेला आहे. You score need attention म्हणजे तुम्हाला काहीतरी धोका आहे असं ते सांगते. आणि इथं माझा स्कोअर आहे सहाशे पंचेचाळीस. ठीक आहे, एक्सपिरियनमध्ये जाऊ तर एक्सपिरियनवाला हा महाराज म्हणतो तुमचा स्कोअर आहे सातशे एकोणसत्तर, तरीही तुमच्या स्कोअरला धोका आहे. म्हणजे बँकेच्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर स्कोअरसाठी तुम्हाला साडेसातशेच्या वर जर स्कोअर असला तर तो चांगला आहे. पण आता इथं जर याला दुरुस्त करायचं म्हटलं तर मी इथं क्रेडिट प्लसवर क्लिक करतो तर हे म्हणते कमीत कमी त्यांचे हजार रुपये जी एस टीसह सर्व्हिस घ्या, गॅरंटी सांगते, परंतु अशी गॅरंटी व्हॅरंटी काही भेटत नसते, याच्या चुकूनही नादाला लागू नका. दुसरीकडे आता हे बघा, तिसरी जी कंपनी आहे तर ही आहे Equifax, हिचा स्कोअर आहे सातशे, हा सुद्धा अटेन्शन, यांची सुद्धा क्रेडिट प्लस सर्व्हिस आहे, हा सुद्धा बाराशे पंधराशे रुपये घेतो. ही Highmark म्हणजे सी I R F, याचा सहाशे एकवीस सगळ्यात कमी. Your credit score needs attention, यांची सुद्धा क्रेडिट प्लस सर्व्हिस आहे, ही नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये आहे. म्हणजे ही जवळपास सगळ्याच वेगवेगळ्या पैशामध्ये, म्हणजे जसं दोष काढण्यासाठी कालसर्पपूजेचे वेगळे असतात, नारायण नागबलीचे वेगळे असतात, शनिदोषाचे वेगळे असतात, राहू दोषाचे वेगळे फी घेतात महाराज, तसे हे चार्जेस आहेत. तर असो, आता याचा नेमका फॉल्ट कुठं झाला ते बघू आपण. आता हे ऑल अकाउंट्समध्ये जर गेलं तर इथं काय सांगतं की you have zero active credit cards and zero active loans, म्हणजे तुमच्याकडं कुठलंच लोन अकाउंट नाही तरीही तुमच्यावर लो इम्पॅक्ट झाला म्हणते, कमी म्हणजे हा याचा इथं कुठंतरी अटेन्शन केलेलं आहे त्यानं. आता याचं काय म्हणतं की बा तुमचे ॲक्टिव्ह अकाउंट जे आहेत, म्हणजे तुमच्याकडे कर्ज असलेले जे अकाउंट आहेत ते झिरो आहेत आणि तुम्ही बंद केलेले खाते हे दोन आहेत. मग कोणते आहेत तर या बहादरांना म्हणजे मीच कधीतरी हे सोळाशे रुपयाचं कर्ज घेतलं होतं, ते क्लोज केलं जेव्हाच्या तेव्हाच. आता हे दुसरं बावीसशे रुपयाचं जे कर्ज घेतलं होतं ते साधारणतः वर्षभर त्याच्यात मी भरणा केलेला नाही आणि हा भरणा केल्याच्या नंतर आता सध्या हे राईट ऑफ प्रिन्सिपल अमाऊंट हे मायनस वन दाखवते इथं, म्हणजे माझ्याकडे यांची कुठलीच थकबाकी नाही, हे अकाउंट क्लोज केलेलं आहे. आणि अशा स्थितीमध्ये याला जो डिले झाला तर या डिलेमुळं या लोकांनी हा स्कोर घसरवला, म्हणजे कमी केला. आणि मग हा कमी केल्याच्या नंतर आता मला जर समजा हा दुरुस्त करायचा तर एक तर यांची सर्व्हिस विकत घ्यावी लागेल आणि सर्व्हिस विकत घेतल्याच्या नंतर हा हे लोक काय सल्ला देतील मला की तुम्ही जर समजा तुम्हाला दुसरं कुठलं तर कर्ज तर मला भेटणार नाही, सहाशे पंचेचाळीसच्या स्कोरवर कुठलंच कर्ज भेटणार नाही, मात्र जर मला हा स्कोर वाढवायचा असेल, नाही तर वर्षानुवर्षे हा असाच राहिला तुम्हाला कुठलंच कर्ज भेटणार नाही. उद्या चालून जर तुमची मुलं बाळं लग्न नोकरीसाठी कुठे जात असतील आणि त्याला जर सह म्हणजे का आईवडिलांची कागदपत्र मागितली जात असतील किंवा एखादं एज्युकेशन लोन जर घ्यायचं असेल तर त्याच्यासाठी हा सिबिल स्कोर घातक ठरेल. म्हणजे उद्याचं जे काही भारताचं भविष्य आहे ते बर्बाद झाल्याशिवाय राहणार नाही. केरळ उच्च न्यायालयाने याच्याबाबत गंभीर प्रकारात ताशेरे सरकारवर आणि या क्रेडिट कार्ड क्रेडिट ब्युरो कंपन्यावर ओढलेले आहेत. आता हा दुरुस्त कसा करायचा, तर याच्यामध्ये क्रेडिट कार्ड तर काही मिळणारच नाही. दुसरी गोष्ट, पर्सनल लोन जर बघितलं तर पर्सनल लोन जर घ्यायचं म्हटलं तर समजा पाच हजार रुपयापर्यंत जर लोन घेतलं आणि ते जर व्यवस्थित परतफेड केली तर तुमचा चार पॉईंटनं स्कोर वाढेल. दुसरीकडे जर समजा तुम्ही याच्यामध्ये जर अदर लोनमध्ये जर गेले तर इथं जर तुम्ही क्रेडिट कार्ड जर घ्यायचं ठरवलं तर तुम्हाला कमीत कमी या ठिकाणी वीस हजाराच्या वरचं क्रेडिट कार्ड घ्यावं लागणार आहे, कारण इथं पंधरा हजार रुपये जरी टाईप केले मी तर ते दाखवणार नाही. मग इथं जर मी समजा आता वीस हजार रुपयाचं जर क्रेडिट कार्ड घेतो म्हटलं आणि याला जर हे केलं, त्याचं जर व्यवस्थित जर त्याचं युटिलायझेशन ठेवलं तर तेरा पॉईंटनं हा स्कोर लगेच वाढणार दुसऱ्या महिन्यामध्ये. मात्र तो तुम्हाला कायम ठेवण्यासाठी त्याचं युटिलायझेशन म्हणजे त्या क्रेडिट कार्डचा वापर तुमची वीस हजारावर तुमची असेल जवळपास नव्वद टक्के म्हणजे अठरा हजाराची लिमिट असेल, मात्र त्यातले तुम्ही वीस हजारापैकी पाच हजारापेक्षाच कमी रक्कम दर महिन्याला खर्च केली पाहिजे. असं जर नसेल तर त्या क्रेडिट कार्डच्या चुकूनही नादाला लागू नका. आणि तिसरा जो फॅक्टर आहे तो गोल्ड लोन, पर्सनल लोन तुम्हाला कुठे मिळणार नाही. सहाशे एकोणपन्नासच्या किंवा साडेसहाशेच्या स्कोरवर किंवा साडेसातशेच्या स्कोरवरही तुम्हाला पर्सनल लोन दोन हजाराचंही भेटत नाही. त्याच्यामुळं ह्या नादाला लागू नका. तुम्हाला एक चांगला उपाय आम्ही क्रेडिट को स्कोर वाढवण्यासाठी सांगतोय की अशा पद्धतीचा जर कोणाचा स्कोर असेल तर त्याच्यामध्ये खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही एक लिंक दिलेली आहे. एस बी एम बँकेचं ते क्रेडिट कार्ड आहे जे पाच हजार रुपये एफ डीवर तुम्हाला देते. पाच हजार रुपयाची एफ डी जर तुम्ही त्याच्यामध्ये केली तर ती तीनशे नव्वद दिवसासाठी असेल, म्हणजे एका वर्षासाठी जवळपास ती एफ डी असेल. त्याच्यानंतर तुम्हाला त्या एफ डी लगेच अप्रूव्ह होईल. अप्रूव्ह झाल्याच्यानंतर तुम्हाला त्याच्यात व्हिडिओ के वाय सी केल्याच्यानंतर तुमचं व्हर्च्युअल कार्ड ॲक्टिव्ह होईल लगेचच ताबडतोब. व्हर्च्युअल कार्ड ॲक्टिव्ह झाल्याच्यानंतर फिजिकल कार्डसुद्धा तुम्हाला सात आठ दिवसांना पोस्टात येईल. आणि हे आल्याच्यानंतर त्याच्यातला वापर फक्त तुम्ही हजार बाराशे पंधराशे रुपये केला पाहिजे. लगेच तुमचा तेरा बारा पॉईंटनं स्कोर वाढतो एका महिन्यातच. आणि मग त्याचं जर युटिलायझेशन व्यवस्थित ठेवलं तर तो नियमित भरणा केला आणि कमीत कमी वापर केला त्या क्रेडिट कार्डचा तर तीस चार सहा महिन्यात तुमचा स्कोर सातशे ते आठशेपर्यंत जाऊ शकतो. अशा स्थितीमध्ये वापर केला पाहिजे. बाकीच्या अनेक बँका आहेत, I D F C bank आहे, अजून वेगळ्या बँका आहेत ज्या पाच हजार रुपयाची एफ डीवर तुम्हाला क्रेडिट कार्ड देतात. मात्र त्या चारशे नव्याण्णव रुपये म्हणजे पाचशे रुपये ॲक्टिवेशन चार्ज घेतात. एस बी एम बँकेचा असा कुठलाच चार्ज नाही आहे. मात्र याच्यासाठी एक खबरदारी आपण पाळली पाहिजे की जर युटिलायझेशन तुम्ही पंधराशे रुपयापर्यंतच करत असाल तरच ते कार्ड तुम्ही खरेदी करा, अन्यथा स्कोर वाढणार नाहीत, तुमचा स्कोर इम्पॅक्ट करेल. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट अशी की त्याच्यामध्ये जर तुमच्याकडे वीस रुपयाचं जरी बिल पेंडिंग असलं तर त्याच्यावर तुम्हाला तीनशे सहाशे रुपये चार्ज लागेल. त्याच्यानंतर एक दुसरी सुविधा अशी आहे की तुम्ही स्वतःचं क्रेडिट कार्ड ॲक्टिव्ह केल्याच्या नंतर तुम्ही त्याच्यातून मोबाईल रिचार्ज, लाईट बिल वगैरे भरलं पाहिजे. परंतु तुम्ही जर समजा एखाद्या मित्राला ते रेफर करत असाल तर लगेच तुम्हाला ते ॲक्टिवेशन झाल्याच्यानंतर इन्स्टंट पाचशे ते आठशे रुपयापर्यंत तुम्हाला रोखमध्ये कॅशबॅक तुम्हाला येतो. त्याच्यासाठी काही अडचण असेल तर आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची विस्तृत माहिती देणारी लिंक दिलेली आहे आणि आमचा खाली संपर्क क्रमांकसुद्धा दिलेला आहे. आपण आम्हाला संपर्क करू शकता. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ. व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना शेअर करा, अन्यथा नाही केला तरी चालेल.